ताज्या आणि सुपरफास्ट बातम्या पाहण्यासाठी स्वराज्य न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल बटन प्रेस करा.
कैलासवासी विनोद अलबाणे यांच्या स्मरणार्थ युवाज्योत बहुउद्देशीय संस्था सोलापूर व अलबाणे परिवार यांच्या वतीने भव्य वृक्षारोपण कार्यक्रम भंडारकवठे येथे पार पडला. कार्यक्रमाचे प्रमुख अतिथी शहानूर मुलान गावचे सरपंच भीमाशंकर बबलेश्वर उपस्थित होते. या प्रसंगी भंडारकवठेचे सगळे ग्रामस्थ, अलबाणे परिवाराच्या वतीने अमसिद्ध अलबाणे, डॉक्टर प्रमोद अलबाणे, मल्लिकार्जुन नेमगौडर, पोलीस पाटील अशोक मुक्काने, हनुमंत पुजारी, सोमलिंग विरदे, सोमलिंग कमळे, शांतप्पा कटकधोंड, शांतप्पा कोडगोंडे, सुरेश कोडगोंडे, मल्लप्पा गुजरे, प्रथमेश कारभारी, सुधीर कारभारी, राचू पुजारी व युवाज्योती बहुउद्देशीय संस्थेचे सर्व पदाधिकारी आदित्य पाटील, अनिरुद्ध दहिवडे, शिवा सोनकंटले, लक्ष्मीकांत शिवशेट्टी, भार्गव बुरगुल, सुनील आरवत, विकास सोनकंटले, सिद्धाराम तरडे, महेश बनसोडे, प्रसाद पाटील, मयूर कोले, समर्थ निंगफोडे उपस्थित होते.